Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी ऋतुजा. बातमीपत्रामध्ये आपले स्वागत.
चला हवा येऊ द्या कार्यक्रमाच्या माध्यमातून दादांची हवा. माजी महापौर संदीपदादा कोतकर यांची नगर शहरात पुन्हा एकदा एंट्री. आगामी लोकसभा, विधानसभा आणि महापालिका निवडणुकीचे वारे जोरदार वाहू लागले आहे. त्यातच केडगाव येथे माजी महापौर संदीप कोतकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. चला हवा येऊ द्या या कॉमेडी शोच्या माध्यमातून माजी महापौर संदीपदादा कोतकर यांची नगर शहरातील सक्रिय राजकारणात पुन्हा एकदा एंट्री होणार असल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. तसेच नगर शहरासह उपनगर भागात वाढदिवसानिमित्त लावण्यात आलेले फ्लेक्स देखील नगरकरांचे लक्ष वेधून घेत आहेत. केडगावसह नगर शहरात विकसनशील नेतृत्व म्हणून संदीप कोतकर यांची ओळख असून महापौर पदाच्या माध्यमातून ठळक जाणवणारी अशी विकास कामे त्यांनी केलेली आहेत. अनेक ज्येष्ठ नेत्यांकडून व नागरिकांकडून देखील संदीप कोतकर यांनी केलेल्या विकास कामांचे आजही नाव घेतले जाते. त्यांनी केलेले युवकांचे संघटन देखील बळकट आहे. हेच संघटन अधिक मजबूत करण्यासाठी उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते सचिन आबा कोतकर देखील कामाला लागले आहेत. गेल्या काही महिन्यांपासून केडगाव, सावेडी नगर शहरासह उपनगरातील दादांनी केलेले संघटन पुन्हा एकदा भक्कम करण्यास सुरुवात केली आहे. सचिन आबा कोतकर यांनी देखील मोठ्या प्रमाणात युवकांचे संघटन केले आहे. त्यातच आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर संदीपदादा कोतकर युवा मंचाने आयोजित केलेला चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून माजी महापौर संदीपदादा कोतकर यांची नगरच्या सक्रिय राजकारणात पुन्हा एकदा एंट्री तर होत नाही ना, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. दरम्यान संदीपदादा कोतकर युवा मंचच्या वतीने केडगाव येथे उद्या मंगळवार दिनांक तेवीस जानेवारी रोजी सायंकाळी साडेसहा वाजता माजी महापौर संदीपदादा कोतकर यांच्या वाढदिवसानिमित्ताने चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.